मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. बाप्पा बसवला हा ना? अरे वा, प्रसाद खाल्ला? ओके, चल. आपण सातपूर अंबड लिंक रोडवरच्या Shri Siddhivinayak school for special child विशेष मुलांच्या या शाळेमध्ये आहोत आणि ही मुलं सकाळी 10:30 ते 4 या दरम्यान या सर्व माता या ठिकाणी त्यांचा सांभाळ करतात. ही मुलं आपण बघू शकता आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने इथे एक खूप आनंदी असं वातावरण आहे आणि सर्वात महत्त्वाच्या या विशेष मुलांसाठी त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. विशेष म्हणजे गणेशोत्सव हा एक पर्यावरण पद्धतीने ते सादर करतात. आपण पाहता ती शाडू मातीची मूर्ती आहे आणि ही बाजूला जी फुलं आहेत ही सर्व या विशेष मुलांनी तयार केलेली आहेत. एकही वस्तू अशी प्लॅस्टिक नाही आहे, एकदम सामान्य अगदी गवत आहे किंवा कागदी फुलं आहेत आणि त्यातून या मुलांनी सजावट केलेली आहे. शाडू मातीची गणपतीची मूर्ती आणि आजूबाजूची ही खूप छान अशी ही सजावट खरोखर कौतुकास्पद आहे आणि पर्यावरणपूरक या गणेशाचं आपण नमन करूया. आणि या शाळेविषयी आपण माहिती घेऊया. Shri Siddhivinayak school for special children अर्थात विशेष मुलांची ही शाळा आणि या विशेष मुलांच्या शाळेमधील ही मुलं Shri Siddhivinayak school for special childs या संस्थेच्या या सर्व भगिनी आहेत आणि आपण त्यांचा सर्वप्रथम परिचय करून घेऊया. आपलं नाव सांगाल आणि इथं आपण काय करता ते सांगाल.
मी दीपाली गणेश सूर्यवंशी. मी आपल्या ह्या श्री सिद्धिविनायक बौद्धिक अक्षम व विकलांग मुलांच्या शाळेत मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे.
ओके.
नमस्कार, माझं नाव आहे योगिता समाधान हिरे आणि मी सिद्धिविनायक शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे सर.
नमस्ते, माझं नाव आहे रुपाली मंगेश नगरकर. मी सिद्धिविनायक संस्थेमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
ओके.
नमस्ते, माझं नाव अल्पा निकम आहे. मी मुलांना स्वयंपाक बनवते मुलांसाठी.
अच्छा, म्हणजे अन्नपूर्णा आहात आपण, मुलांची अन्नपूर्णा आहात.
नमस्कार, माझं नाव अर्चना समाधान फाटे. मी सेविका म्हणून काम करते.
माझं नाव आशा रवींद्र तायडे. मी सेविका म्हणून काम.
अच्छा, मी सूर्यवंशी मॅडमना विचारू इच्छितो, या संस्थेविषयी आपण माहिती द्याल. येस, बोला.
नमस्ते सर. 2010पासून आपल्या संस्थेला सुरुवात झाली. आपल्या आता एकूण जे मुलं आहे ही सगळी कामगार वसाहत आहे. कामगार वसाहतीत आपण गेल्या 15 वर्षापासून काम करतो आहे. ह्या 50 मुलांना आता जे दररोज ह्या शाळेमध्ये मुलं शिक्षण घेत आहे, 50 मुलं रोज ह्या शाळेत शिक्षण घेत आहे. तर आपण ह्या मुलांचे प्रत्येकाच्या बौद्धिक अक्षमतेनुसार आपण मुलांना शिक्षण देत असतो आणि मुलांचं बौद्धिक अक्षम झाल्यानंतर, मुलांना शिक्षण दिल्यानंतर आपण मुलांना त्यांना स्वतः स्वावलंबी बनवतोय आणि त्यांचं पुनर्वसन देखील सुद्धा करून दिलेलं आहे.
पुनर्वसन कशा पद्धतीने करताय?
पुनर्वसन आपण मुलांना इथे कामाची सवय लावून देत असतो. जसं की व्यवसाय प्रशिक्षणात आपण मुलांना कापडी बॅग असतील, पेपर बॅग असतील किंवा सिजनेबल मटेरियल असेल, पण त्यांना कलर देणं असेल किंवा उठणं पॅकिंग असेल, ह्या गोष्टी आपण आकाशकंदील ह्या गोष्टी आपण मुलांना व्यवसाय प्रशिक्षणात ह्या आपण मुलांना शिकवत असतो आणि त्याच वस्तू आपण प्रदर्शनात मांडत असतो, जेणेकरून मुलांना ह्या गोष्टीचा आनंद होतो की आपण ज्या वस्तू बनवलेल्या आहे आणि त्या विक्री होत आहे, ह्या गोष्टीचा मुलांना म्हणजे पूर्णतः आनंद होतो आहे. आणि असेच आपण 10 मुलं कामाला सुद्धा लावून दिलेले आहे ह्याच माध्यमातून. 5 मुलं आपले फॉर्च्युना कंपनीत काम करत आहेत, एक अशोक स्तंभावर गॅरेजवर काम करतो आहे, एक आपल्या शिव हॉस्पिटलला सातपूरला तो पण एक हेल्पर म्हणून तो पण काम करतो आणि 2 मुलांना आपण चहाचे दुकानसुद्धा संस्थेच्या मार्फत टाकून देतो.
चालू आहे.
असं हे छोटंसं काम आमचं तुमच्या आमच्या सहकार्यातून चालू आहे.
ओके. आणि संस्थेला कशा पद्धतीने सहकार्य करतात? समजा एखाद्या दानशूर व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून तुमची सहकार्याची काय अपेक्षा असते?
आपल्याला समाज कल्याणची मान्यता आहे गव्हर्नमेंटची, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं समजा ग्रँट नाही आहे तर आपल्याला CSRमधून ज्या कंपन्या आहेत त्या मदत करत असतात.
मदत. मुलांचे वाढदिवस कसे साजरे करतात?
मुलांचे वाढदिवस महिन्याला जसा वाढदिवस असतो तो संस्थेच्याच खर्चातून आपण तो.
अच्छा, म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस आहे आणि ते सुद्धा इथं आपण साजरे करू शकतो.
हो, व्यक्तीचा जरी वाढदिवस जर साजरा करायचा असेल तर कोणी जेवण देतं, कोणी आर्थिक मदत करतो, कोणी वस्तुस्वरूपी मदतसुद्धा आपण आपल्या शाळेत येऊन सहकार्य करत असतात.
ओके मित्रांनो, या ठिकाणी आपण वेगवेगळ्या हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा करतो, वेगवेगळ्या फार्ममध्ये जातो, परंतु इथं या आणि आपला वाढदिवस साजरा करा. जरूर केवळ वाढदिवस साजरा करू नये, त्यानिमित्तानं आपण या मुलांना मिष्टान्न भोजनही देऊ शकता. आपण सर्व मिळून या मुलांसाठी त्यांना उभं करण्यासाठी सहकार्य करूया.
तर यावर्षी गणेश उत्सवानिमित्त आमच्या शाळेत गोदावरी नदी प्रदूषण या विषयावर चित्रपटकृतीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर पर्वत येथून झाला होता. गोदावरी नदीची लांबी 1465 किलोमीटर आहे. तसंच पंचवटी नाशिक गोदावरी घाटातून प्रभू श्रीराम वनवासाच्या दिवसात गेलेले होते, पण या गोदावरी नदीत प्रदूषण होत आहे. जसं फुलमाळा टाकल्यामुळे अस्थि विसर्जन किंवा मग कंपन्यांचं प्रदूषण येऊन पाणी प्रदूषित होत आहे. कंपन्यांचं प्रदूषणामुळे पाणी प्रदूषित होत आहे. ते प्रदूषण रोखण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद.
आपली जीवनदायिनी गोदावरी नदीचे दिवसेंदिवस वाढते प्रदूषण ही चिंतेची बाब आहे. तिचं रक्षण करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. शुद्ध आणि निर्मळ गोदावरी ही आपली संस्कृती, आपली ओळख आहे. तिच्या संवर्धनासाठी आपण सर्वांनी सजग राहणं गरजेचं आहे. यावर्षी गणेश उत्सवानिमित्त शाळेत गोदावरी नदी प्रदूषण या विषयावर चित्रपट फितीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
या विशेष शाळेतील मुले वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेत असतात. जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग यांच्यातर्फे दिव्यांग क्रीडा स्पर्धेमध्ये या मुलांनी अनेक पारितोषिकही प्राप्त केलेली आहेत. या अशी मुलांची चित्रकला आपण बघू शकता.
मित्रांनो, परमेश्वराने आपल्याला धडधाकट शरीर दिले, दोन हात दिले, दोन पाय दिलेत, बघण्यासाठी डोळे दिलेत, ऐकण्यासाठी कान दिलेत आणि विचार करण्यासाठी बुद्धी दिली. पण या मुलांचं आयुष्य आणि भविष्य काय? आपणही या मुलांना सावरण्यासाठी आपल्या इच्छेप्रमाणे काही मदत करू शकता.
बाप्पा बसवला हा ना? अरे वा, प्रसाद खाल्ला? ओके. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.